परमेश्‍वराकडे काय मागावे? जिथे जिथे मी गेलो, ज्या ज्या मंदिरात मी गेलो, ज्या ज्या तीर्थक्षेत्रात हिंडलो, तेथे एकच ध्यास मला दिसला. देवा मला हे दे, मुलगा दे, संपत्ती दे, घर दे, गाडी दे, नोकरी दे. प्रत्येक जण आपापल्या परीने देवाला मागणी घालतच असतो. देव मात्र लांबून हे सर्व पाहत असतो. त्या मागण्या इतक्या वाढत असतात, तेथे तो देव आहे, दाता आहे, आपला पालन करता आहे, हे सर्व विसरून त्यालाच हुकूम करीत असतो. कधी पाऊस दे, नाहीतर तुला पाण्यात बुडवून ठेवीन, ही धाक पण दाखवतो. हे सर्व पाहिल्यावर माझ्या मनात विचार येतो, आपण परमेश्‍वराकडे काय मागावे? मागण्याची पण एक रीत असते, देणाऱ्याची नजर असते. आपली नजर त्याच्याशी जुळली तर सर्व काही मिळणार असते. तेव्हा त्या दात्या परमेश्‍वराकडे काय मागावे? त्याने न मागता इतक्या गोष्टी दिल्या आहेत, तर आपण आणखी काय मागणार? तेव्हा ईश्वरा, तू सर्वज्ञ आहेस, सर्वांचा पालन करणारा आहेस, तारणहार आहेस. तेव्हा काही मागून मी माझी जीवा वितळू देत नाही. पण द्यायचे असेल तर एकच कर, माझे चित्त, आज्ञाचक्र संतुलित कर. त्यामुळे तुझा विसर मला कधी पडणार नाही. तुझी आठवण, तुझी चरण सेवा सतत घडो, हीच मागणी मी परमेश्वर चरणी करेन. थोडक्यात, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. परमेश्वराच्या दारात येणाऱ्या विविध अनुभूती. एक वृद्ध अंध म्हातारी परमेश्वराच्या दारात भीक मागत असते. मी दाता म्हणून तिची धडपड पाहून तिला देण्यासाठी खिशातून पाकिट बाहेर काढले व पाकिटातील नोटांकडे दुर्लक्ष करीत चिल्लर शोधू लागलो. त्यात पण दहा ते पाच नाणी बाजूला करत सर्वात छोटं नाणं मी बाहेर काढून तिच्या हातावर टेकवलं. मला दानशूर असल्याचा भास झाला. ती अंध म्हातारी आणखी कोणासमोर हात पसरत होती. हातावर पडणाऱ्या नोटांचा स्पर्श होताच सुखी हो असा आशीर्वाद देत होती. एका रुपयाच्या बदल्यात देवाच्या दारात मिळालेल्या आशीर्वादाने मी खुश झालो. मी दर्शनासाठी पुढे सरकलो. माझ्याप्रमाणे ती म्हातारी पण पुढे पुढे सरकत होती. तिच्या चिवटपणाचा मला राग आला. मी तिला खडसावले, म्हातारी, दिलेले पैसे बास नाहीत का? अजून काय पाहिजे? म्हातारी म्हणाली, काही नको, मी देवाला भेटायला निघाले आहे. तेव्हा तिला चिडवण्यासाठी मी म्हणाले, आता देवाकडे जाऊन पैसे मागणार आहेस का? म्हातारी म्हणाली, देवच रोज देत असतो तुमच्यासारख्यांच्या हातातून. पुढे मी तिला विचारले, आज काय तुला देवाचे दर्शन घ्यायचे आहे का?
तेव्हा म्हातारी म्हणाली, बाळा, मला तर काही दिसत नाही, तेव्हा आत जाऊन त्याचे दर्शन कसे घेणार? ती म्हातारी मंदिरातून बाहेर पडू लागली. तेवढ्यात एकाने तिच्या हातावर पन्नासाची नोट ठेवली. म्हातारी म्हणाली, एवढा कसा रे देवा तू हिशोबी आहेस? तू तर तुला दिलेल्या पैशांपेक्षा दसपट परत करतोस. तुझ्या मनात साधकांबद्दल करुणा आहे, तू दयावंत आहेस. तेव्हा मी तुझे उपकार फेडू शकत नाही. येथे मंदिराचे दारातच मला माझ्या दातृत्वाची अनुभूती आली. मी मात्र हलक्यातील हलकी भेट देऊन आपल्या दातृत्वाचा गर्व करतो, हे खरे नाही. आपल्याला मिळालेला मोबदला जरुरी पुरता ठेवा व राहिलेला ज्याने तो दिला आहे त्याला अर्पण करा, तरच तुम्ही आनंदी राहू शकाल. ही मंदिराचे दारात झालेली अनुभूती मी आपणाकडे सुपूर्त केली. येथे पुन्हा वाटते हेची दान देगा देवा, तुझा विसर न हो देवा.